Hello friends, पुन्हा एकदा cartoonvista चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हॅलो मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत thirty one to forty numbers इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये लास्ट नंबर आपण बघितला thirty, T H I R T Y म्हणजे तीस. तर आपण त्यापुढे वन टू नाईन हे numbers लावणार आहोत, thirty one to thirty nine आणि फोर्टी. चला तर मग सुरू करूया. आजच्या व्हिडिओमधला फर्स्ट नंबर आहे thirty one. Three and one thirty one, T H I R T Y one O N E मराठीमध्ये एकतीस, तीनावर एक एकतीस. सेकंड नंबर आहे thirty two. Three and two thirty two मराठीमध्ये बत्तीस, तीनावर दोन बत्तीस. थर्ड नंबर आहे thirty three. Thirty and three thirty three, three three मराठीमध्ये याला तेहतीस असे म्हणतात. तीनावर तीन तेहतीस. फोर्थ नंबर आहे thirty and four, three four thirty four, T H I R T Y F O U R याला मराठीमध्ये चौतीस म्हणतात. तीनावर चार चौतीस. पुढचा नंबर आहे thirty five. Three five thirty five, thirty and five मराठीमध्ये त्याला पस्तीस म्हणतात. तीनावर पाच पस्तीस. नेक्स्ट नंबर आहे three and six thirty six, thirty and six thirty six मराठीमध्ये त्याला छत्तीस म्हणतात. तीनावर सहा छत्तीस. पुढचा नंबर आहे three seven thirty seven, thirty and seven thirty seven मराठीमध्ये त्याला सदतीस असे म्हणतात. तीनावर सात सदतीस. हा नंबर आहे थ्री एट म्हणजे thirty eight, thirty and eight thirty eight मराठीमध्ये याला अडतीस, तीनावर आठ अडतीस असे म्हटले जाते.
This number is thirty-nine. Three nine thirty-nine. T H I R T Y N I N E. मराठीमध्ये एकोणचाळीस म्हटले जाते. तीनावर नऊ एकोणचाळीस. लास्ट नंबर आहे हा forty. F O R T Y forty. मराठीमध्ये याला चाळीस म्हणतात. चारावर शून्य चाळीस. मित्रांनो, आपण पुन्हा रिवाईज करूया सर्व numbers thirty one to forty. Thirty one एकतीस, थर्टी टू बत्तीस, थर्टी थ्री तेहतीस, थर्टी फोर चौतीस, थर्टी फाय पस्तीस, थर्टी सिक्स छत्तीस, थर्टी सेवन सदतीस, थर्टी एट अडतीस, थर्टी नाईन एकोणचाळीस, फोर्टी चाळीस. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया forty one to fifty numbers.
Goodbye.